डहाणू तालुक्यात जिल्हा प्रशासनाचे बचावकार्य यशस्वी, 16 महिला व बसचालक सुखरूप बाहेर. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली डहाणू तालुक्यात हाती घेण्यात आलेले बचावकार्य यशस्वी ठरले. अतिवृष्टीमुळे डहाणू तालुक्यातील चरी गावाजवळील रस्त्यावर अडकलेल्या बसमधून 16 महिला आणि बसचालकासह एकूण 17 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आले. या बचावकार्यात डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण पवार जखमी झाले असून त्यांच्यावर डहाणू येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. बचावकार्यादरम्यान डहाणू उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे, तहसीलदार सुनील कोळी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता नितीन पगारे, नगरपालिका कर्मचारी तसेच विविध यंत्रणांचे सहकार्य लाभले. बचाव करण्यात आलेल्या सर्वांची प्राथमिक आरोग्य तपासणी करून त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सुदैवाने सर्वजण सुरक्षित आहेत. वेळेत हाती घेतलेले प्रशासनाचे प्रयत्न आणि जिल्हा यंत्रणांची समन्वयात्मक कामगिरीमुळे दुर्घटना टळली. वार्ताहर inews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभाची रिपोर्ट.
नेमकी घटना घडली म्हणजे 7:30 ते 8च्या दरम्यान ती बस आली, तेव्हा इकडचे ग्रामस्थ रिक्षा घेऊन आलेले, तर त्यांनी सांगितलं की पुढे जाऊ नका, ते देवदर्शनासाठी संतोषी इथे जात होते असं प्रथमदर्शनी माहिती पडलं. तर तरी त्यांनी आतमध्ये घेतली पूर असल्यामुळे तरी, आणि ते मध्येच अडकले.
यानंतर काय स्थानिकांनी कशी मदत केली?
आम्हाला आमच्या गावातल्या पोरांनी मेसेज टाकला की तिथे बस अडकली, त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलो ग्रामस्थ, आणि दोर घेऊन कंपाऊंडच्या कडेकडेला बांधला दोर आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर पाण्याचा फोर्स जोराने येऊ लागला, त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो एक तास. तोपर्यंत ते झाडावरती चार महिला तिथे थांबवल्या, दुसऱ्या बसमध्येच होत्या.
आता सध्या सगळ्या महिला सुखरूप आहेत का?
हां, त्याच्यानंतर सर्व NDRFची टीम वगैरे आली, सर्व पोलीस फोर्स आले आणि त्यानंतर त्यांची पण मदत घेतली आम्ही आणि त्यांना सर्वांना सुखरूप काढले.
आज सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास चरी पारसपाडा डहाणू तालुक्यातील या गावामध्ये एक टेम्पो ट्रॅव्हलर, एक ड्रायव्हर आणि 16 महिलांनी भरलेली गाडी चरी पारसपाडाच्या पुलावरून आशागडच्या दिशेने देवदर्शनासाठी जात असताना त्यांचं अचानक पुराच्या पाण्यात गाडी अडकली आणि तसा डायल 112ला एक कॉल आला आणि त्यातून आम्ही त्वरित गावकऱ्यांशी संपर्क साधून गावकऱ्यांना प्रथम घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर डहाणू पोलीस स्टेशन चे PI Pawar तसेच SDPO Ankita Kanse व वानगावचे पोलीस स्टेशन इन्चार्ज.
पाचपुते तसेच चरी गावचे सर्व ग्रामस्थ हे त्वरित घटनास्थळी आले. त्यांनी मोठ्या मेहनतीने आणि खूप गावातील सर्व गावकऱ्यांनी आपल्या जीवावर उदार होऊन त्या गाडीपर्यंत पोहोचले आणि सर्व 16 महिला व एक ड्रायव्हर यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. फायर ब्रिगेड, SDRF, Palghar police तसेच चरी गावचे सर्व ग्रामस्थ यांनी मिळून हे रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. सर्व 16 महिला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्यापैकी एका महिलेचं वय जास्त असल्याने रेस्क्यू दरम्यान त्यांचं शोल्डर डिस्लोकेट झालेलं आहे आणि त्यांना त्वरित डहाणू येथील PHC मध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि पुढील रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झाल्यानंतर पुढील त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे.
सर, जिल्ह्याभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले, जनतेला काय आवाहन करत?
जनतेला या सर्व पावसा जे काही रेड अलर्टमध्ये पालघर पूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट आहे, त्यामध्ये जनतेला एक आवाहन आहे की ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे तिथून आपले वाहनं कृपया त्यात पाण्यात टाकू नये व दिलेल्या पोलिसांनी व नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करायचे. आणि आता विजाई कडकडाट फार जास्त पडतोय, तर पाऊस पडत असताना शक्यतो जास्त अर्जंट नसेल तर घराबाहेर न पडणे, तसेच तुमच्या एरियामध्ये जर पाणी कुठं येत असेल तर त्वरित प्रशासनाला किंवा जे काही हेल्पलाईन दिलेलं आहे किंवा डायल 112ला कॉल करून त्वरित आपण मदत मागायची, आपल्याला त्वरित मदत मिळेल आणि प्रशासनाला दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं काटेकोर पालन करायचं.